Kembal तीच दहशत पुन्हा ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
कसं काय केलं सगळं?
बरं का, तुम्ही म्हटल्याप्रमाणे काम झाले बरं का. माल काढा आता आमचा. बरं का, आमच्यासारखं काम असलं तर सांगा, परत येतो.
जेव्हा फोन आला तेव्हा समजलं काहीतरी झालं म्हणून आता.
<laughs> राजू, मुन्ना आहे मी मुन्ना. तुला मी हितच बोललो होतो की त्याचा खेळ मी संपवणार आणि आता नडला. इथून पुढे जर तो नडला तर प्रवीणला मी संपवल्याशिवाय गप्प बसणारच नाही.
पण सांगू नको, जे काय काय सांगू कर, नाव आलं नाही पाहिजे.
राजू, पण मला एक कळत नाही, तू तर त्याच्याबरोबर असतोस, पण प्रवीणची तुझी दुश्मनी का आहे?
काय सांगता, माझी जमीन घेतली आणि पैसे पण दिले नाही. राग येणार ना.
हा बघ राजू, तुला पैसेच काढायचे आहेत ना, शांत बसून काढायचे. आत्ता जसं चाललंय तसं चालून दे, पैसे तर काढायचेच. मी कसे मनोहरचे काढून दिले, ह्या कानाचं त्या कानाला कळलं नाही पाहिजे. आलं लक्षात?
आणि काय करायचं, मी असा आपण काय करणार?
अरे तुला मी आहे की, मी आहे ना तुला.
प्रवीण शेठ आल्या का? कुठं काय, कुठं निघालाय?
बोली बापूराव, तर काय वसुली केली पाहिजे की थोडीफार आपली काय असेल ती बघितलं पाहिजे की.
अव आराम घ्या, तब्येत बरी नाही.
अहो बापूराव, पैसे किती आपलं बाहेर आहे ते व्याज गोळा झालं पाहिजे, हिशेब लागला पाहिजे का नको आपला काय? हा,
अहो मी आहे की, मी करतो की पैसे गोळा आणि हिसाबी लावतो.
अरे तो आहेस की. अरे हो, तो काल सीए कोण आला तो माणूस कुठं आहे? तू काल घेऊन आला माझ्याकडे त्याला?
आले आले या ठेवले या आपल्या त्या जुन्या बंगल्यावर.
हा,
पण आता मला काय माणूस ते व्यवस्थित वाटत ना बरं का.
नाही नाही, त्याला घेऊन येतो, त्याचा माझा फोन झालाय, त्याला घेऊन येतो. जा बघू काय असेल तिचं.
चालतंय बघा मग आता कसं.
ये घेऊन जा.
पुणेकर, अय पुणेकर, चला शेटनं बोलले रे फार्म हाऊसवर.
अहो काय हे काम सोडून गेला तुम्ही इथे.
काय झाले?
इथे आंघोळीचा पत्ता नाही, एसी नाही. अहो पुण्यातील माणूस सीएम इथे एसी नाही साधा. मी रात्रभर उकडले ना मला.
अहो म्हणते म्हणतोय जावा निघून, कशाला थांबताय?
नाही नाही नाही, मला चालते गावाकडे, मला खूप आवडते हो गावाकडे.
मग आता काय करा माहितीये का, तिकडं बाथरूम आहे पलीकडे, ओके मध्ये गावाकडचं थंड पाणी, गरम पाणी नसतं इकडं गावाकडं.
हा बर. अहो पण गरम पाणी.
गावाकडचं आवडतं ना, थंड पाणी आहे, मस्त पैकी आंघोळ करायची आणि लवकर उरका. मी बाहेर तर थांबतोय.
चालेल चालेल, पण तुम्ही जेवण तरी काल चांगलं द्यायचं हो जरा.
अहो एक नंबर आता नाश्ता आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण गावाकडे हेच खायला गेलं
चालेल मी. बर चालेल.
नाहीतर मग तुम्हाला सोडतो वाटलं स्टँड.
नको नको, मला चालते सगळे, मला चालते चालते.
ओके चला. जायला हे जे मी लय चिकाट आहे काही हलायलाच मागणं झाले, काय बी केलं तरी ह्याला कसं तरी कटिवलं पाहिजे का.
अरे चल की बाबा, काना काना. मी काय म्हणतोय ऐक, अजून बी मी सांगतोय, प्रवीण शेठला काल लय चोपले.
हा हा हा
हा, कुणी चोपले ती माहित नाही,
बर.
त्यामुळे शांततेत आणि ओके मध्ये चल, असं काय लपड करू नको. का मी काय म्हणतोय, का माघारी सोडू तुला?
हा नको नको नको, चला चला चालेल.
अरे लय मार बसतो.
नाही बसू दे, आम्ही तेल लावून आलो अंगाला. चला चला.
चला लगा ही लय लगा खावाट हाय, हालेनाच झालंय लगा, काय करायचं. या प्रवीण शेठ आलं ते पुण्यात सी आहे बघा.
अच्छा, हेच का?
हम्म. अरे वा वा वा, फाडली वाटतं तुमची.
हा, काय म्हणता?
अरे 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 अरे, कपडे फाटली वाटतं तुमची, असं मला म्हणायचं होतं.
या, बस इथं.
हा, अहो मी अंबानीचा सीए आहे, अंबानीचा. तो तर मला तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपत होता आणि इथे खाली बसायला नव्हता.
मी पण सावकार आहे गावचा, बस खाली.
हे बघा, हे असले मी चालू देणार नाही. मी सीए आहे, बसायला खुर्ची लागेल, मी खाली नाही बसणार.
मी काय म्हणतोय, मग चल, मग सोडतो तुला मी.
हम्म नाही नाही नाही, चालेल चालेल चालेल, पण एक दिली खुर्ची तर बरं होईल म्हटलं.
हा चालेल चालेल, ये दे तू खुर्ची ये चल का बसा.
तसा जाणार नाही.
बर, तू हिशेबाचं काम करतो ना?
हम्म.
मी काय विचारतो त्याची उत्तर दे मला जरा करायचं.
विचारा.
एका लाखाचं व्याज किती होते?
किती टक्क्यांनी?
समजा 10%.
10,000.
बॅटी किती?
28. अहो 2 किती वेळाही लिहिले आणि 8 किती वेळाही लिहिले तरी 2वर 8 28. हिशोब पक्का आहे आपला. सीए आहे सीए.
माणूस आहे बरं का गाड्या बरोबर. साहेबांना चहा पाण्याचं बघ झालं.
घे.
Thank you.
Okay.
बरं बापूराव, ती आपल्या हिशेबाचे पैसे कोणाकडून दिले नाही, ती वही रजिस्टर आपल्या, ते रजिस्टर घेऊन येतेच नाही, ते बारका छोटाच आहे बघ, येतो घेऊन त्यांना दे.
कशाला हो? बरं चालते.
साहेब, आपला हिशेब जो आहे का नाही तो बघा आता एकदा चूक सगळा व्यवस्थित बरोबर आहे का?
हा, म्हणजे आतापर्यंतचे सगळे हिशोब का?
हा हा,
अहो लगेच बघू.
त्या रजिस्टर मध्ये आहे बघा.
व्यवस्थित बघ.
भरपूर पैसे तुम्ही व्याजाने दिलेले दिसतात.
हा, नाही म्हणून तर आपल्याला सीए ठेवायचा होता ना माणूस तसा
हा,
हिशेब बघणारा व्यवस्थित.
बर का प्रवीण शेठ, हिशोब सगळा आहे पण 11,120 रुपयाचा घोळ आहे.
हा बापूराव कसं रे?
अरे बाबा, ए डोकं फिरलंय का काय तुझं? नीट बघ, नीट वायशी हिशेब कर. आहे तरी लागा तू आलास की चालू केलं. नीट बघ, इथं मागं पुढं कुठं तरी लिहिलं असेल.
नाही हो, हिशोब.
अरे नीट बघ की, नीट बघ की.
थांबा थांबा, माझ्याकडूनच चुकले असेल काहीतरी.
काय काय
हा, ते भोसलेंचे पैसे मिळालेत का?
त्यांचं अजून बाकी आहे, ते अजून काय दिलं नाही त्याने.
ते आणि कदम पण राहिलेत का?
हा, कदम बसले राहील.
मग बरोबर आहे, मग बरोबर आहे. हा, हिशोब बरोबर आहे.
असं काहीतरी बाबा करू नकोस. तू काय
आहे हिशोब
आहे ना व्यवस्थित?
आहे आहे आहे, हिशोब व्यवस्थित आहे.
ठीक आहे, बघा ते काय हिशेबाचं काय ते बघा ना, मला सांगा परत. येऊ का मी?
हो चालतंय, किती जावा. अरे बाबा, कशाला माझं घर जळत सगळं चाललंय माझं, ह्याच्यावर चाललंय. तुला काय पाहिजे नको काय मला सांग की, करूया आपण ऍडजस्टमेंट.
अहो पण तसं मालकाबरोबर आपण इमानदार आहे,
अरे इमानदार ह्यानं कुठं प्रॉपर्टी इमानदारीने आणली? एका कष्ट करायला गेलाय वे, त्यानं बी मुंड्याच मरगाळले ते या. अरे बाबा तुला मी अहो मग काय सांगतोय मी, माझ्याकडे बाबा माझं बंद करू नको दुकान, चाललंय वाईज बरं चाललंय, येडापणा करू नको.
त्यामुळेच बदललेलं दिसतंय यांना. ठीक आहे, मी तुम्हाला मदत करेन पण एका अटीवर.
बोल बोल काय ते.
तुम्हाला पण माझी मदत करावी लागेल.
अरे काय पाहिजे ती मदत कर तू.
हा ठीक आहे, पैसे तुम्ही घ्या, मला पैसे नको, मी सांगेल ती मदत मला करा.
बर मग काय सगळीच मदत करतो, टेन्शन घेऊ नको. मग आता आपण जोडीदार. ओके जमलं कामच ओके झालं.
ओके.
कदम,
बोला साहेब.
साहेबांनी आपल्याला एक पुरावा दिला होता, तो पुरावा कुठे आहे?
आहे.
एकच मिनिट साहेब.
हाच तो पुरावा.
हा तर कापडाचा तुकडा आहे. कशाचा तुकडा आहे? काय काय आहे नक्की हे? काय वाटतंय का तुम्हाला?
हा कापडाचा तुकडा म्हणजे साहेब, बैलगाडी शर्यतीत जो फड्या असतो का ना, त्यातला कापडाचा फड्या आहे.
हा, फड्या. मग आपल्या खुनासंबंधित असा कोण माणूस आहे की जो फड्या वापरतो किंवा बैल आहेत त्याची?
साहेब, तसंच संशय बघायचं म्हणलं तर प्रवीणला बैलगाड्याचा नाद आहे,
रवी.
त्याच्याकडे पण बैल आहेत.
बर.
पण सर, हा फाड्याचा तुकडा प्रवीणचाच आहे हे कसं आपल्याला साध्य करता येईल?
यासाठी ज्या दिवशी परदेशींचा खून झाला
हो साहेब.
त्या दिवशी प्रवीणचा पेहराव काय होता हे आपल्याला शोधलं पाहिजे.
साहेब, ह्या तुकड्याची आपल्याला माहिती म्हणजे आता त्यांच्याच गावातील सचिन गायकवाड त्यांची आपण एकदा चौकशी केली पाहिजे. कारण साहेब कसं आहे, त्या दिवशी प्रवीण बेशुद्ध आयुष्यात होता, त्यावेळेस सचिननेच त्याला दवाखान्यात नेलं होतं.
हा, हा,
त्याच्या अंगावर जो पेशा होता तो त्याच्याकडेच आपल्याला संपूर्णपणे माहिती होईल.
कदम, एक काम करा, त्या सचिन गायकवाडला फोन करा आणि त्याला बोलून घ्या इथं.
हा साहेब. ठीक आहे साहेब.
आणि पोलीस स्टेशनला जावा. मी तिथेच तुम्हाला त्याची चौकशी करून आल्यानंतर तिथेच भेटतो. ठीक आहे?
ठीक आहे साहेब, करतो फोन, त्याला बोलवतो. हॅलो सचिन गायकवाड. सचिन येतो म्हणलाय साहेब.
ठीक आहे, तुम्ही जावा पोलीस स्टेशनला, मी येतो तिथे चौकशी करून.
ठीक आहे.
ठीक आहे. हा झाला परदेशीच्या खुनाचा पुरावा. बरं झालं सीबीआयकडे केस दिली, त्यामुळे हा पुरावा तरी सापडला. चंद्रकांत तर गायब झालाय, त्याचा एक ठाव ठिकाणा लागला नाही, आणि धनाजी तर बॉडी गायब झाली.
ह्या कापडाचा एकदा सुगावा लागला तर असं वाटतंय केस सॉल्व्ह होईल. सचिन गायकवाड का? बसा, खुर्ची बसा, इथं बसा.
साहेब, असं अचानक मला बोलवलं.
मला एक सांगा, प्रवीण ज्या दिवशी बेशुद्ध पडला होता तेव्हा तुम्हीच नेलं ना त्याला?
हो.
तर त्या दिवशी तो कोणत्या अवस्थेत होता? म्हणजे त्याच्याकडं अंगावर कपडे कोणते होते किंवा त्याच्या गळ्यात टॉवेल वगैरे होता का, हातात पिशवी वगैरे काय असं होतं का?
साहेब, मी रानातून घरी निघालो होतो. प्रवीण रस्त्यात तिथेच बाजूला पडलेला होता आणि त्याच्या बाजूला फड्या पडलेला होता आणि मी त्याच्या तोंडावरती पाणी मारलं आणि त्याला दवाखान्यात घेऊन गेलो.
म्हणजे त्या दिवशी प्रवीणकडे फड्या होता गळ्यात?
हो साहेब, होता.
कोणत्या कलरचा?
साहेब, फड्या होता, पण तो चिखलाने भरलेला होता. लाल कलरचा किंवा भगव्या कलरचा असू शकतो असं मला वाटतंय.
लाल किंवा भगवा. ठीक आहे, तुम्ही जावा आता. तुमची काही चौकशी झाली आहे म्हणून असं कुठं काही चर्चा करू नका. काय माहिती लागली तर तुम्हाला मी बोलून घेईन. ठीक आहे?
ठीक आहे, ठीक आहे साहेब, येतो मी.
ठीक आहे, या.
2100 आणि हे किती आहेत? 3500. 2100 3500 म्हणजे 5600 आणि 12 आणि ते 15 यांचे किती आहेत? 22,000.
अरे 22 कुठे लिहितो या? 20 लिही, 20 20.
अहो 2000.
अरे ऍडजस्ट करायचं असतं इकडे तिकडे, हा 100 200. अरे काय बोंगाडा आहेस का काय? मी म्हणलं मिरगी बिरगी आली काय, वखतेस का काय, शिकतेस का वखतेस?
अहो तुमच्या इथे धूळ किती?
अरे कशाची धुळ आहे?
20,000च लिहितो.
पैसे बसा.
पैसे हिशेब करतो आणि आलो.
बापूराव, एक मिनिट.
बोला की.
ते मुन्ना मनोहरचं काय झालंय? त्यांचं काय झालं नाही? काय झालं?
अहो त्याने एक रुपया बी दिला नाही आज, अजून पाहतोय.
बघ त्यांचं काय किती होतं व्याज सांग मला बघ.
साहेब बघा हो.
हा, सादिक पठाण मुन्ना आणि मनोहर मार आहे ना, यांचे बघा 10 लाख रुपये दिले होते का?
हा हा,
हा, यांचे 20,000 रुपये व्याज येणे आहे बघा.
20,000 झाले, आणले पाहिजे.
मॅटर वेगळा आहे, पुन्हा व्याज वेगळा आहे, बाकीच्यांना वेगळा आहे.
अच्छा अच्छा, हा, यांना 10% व्याजदर होता का?
हा
असे का?
ते मॅटर वेगळा आहे आमचा.
तसंच आहे वेगळंच आहे.
तुम्ही तुमचं काम करा.
हा, मग यांचे बघा 2 लाख रुपये होतील. यांनी काहीच पैसे दिलेले नाहीत.
नाही ती घ्यायची आहेत आता शेट. ती अजिबात काय ती लय वेळा फोन केलाय तरी कळना झालंय देशनी राव.
बर, त्यांचा आता विषय मिटवलाच पाहिजे. बापूराव, चल तू माझ्या बरोबर.
ओके चला. बर मी इथं जाऊ करून ठेव. डोक्यात झालं.
हो, ठेवतो ठेवतो ठेवतो.
हा ओके.
अरे मनोहर, तुला फोन आलता का बापरावच?
तर मलाही फोन आलता, दोघ जण एकत्र या म्हणून.
काय म्हणला?
आता करायचं काय?
काय करायचे तवा तुला सांगितलंय काय करायचे ती, तुला सांगितलंय तसंच करायचं. आपण पैसे घेतले ते का नाही? संपला विषय. हे आला वाटत, दोघं बी आले ती.
आला, दोघं बी आले.
काय लगा मुन्यान मनोहरल्या का पैसे लगा माझ्या शब्दावर का शेटनं 10 लाख रुपये दिले आणि तुम्ही लगा माझे काय किंमत ठेवून झाला फोन बी उचलून लगा.
काय का तुझ्या का डोक्यावर बी का परिणाम झाला का बापूराव? आहे का? 10 लाख रुपये कधी ना आम्ही 10 लाख रुपये घेतले ती?
कधी घेतला आम्ही?
याडबेड लागलं का तुला?
कुठलं पैसे?
अयो डोकं फिरलंय बे तुमचं. अरे काय मेंटल आहे का काय? 10 लाख रुपये दिले ते माझ्या जीवावर शेटनं, चिपलीनं मारील शेट. डोकं फिरलंय बाई.
मग त्याला आता आम्ही काय करू?
अरे देवा, होय, त्या डोकं फिरलंय बे, लिहून दिलंय तुम्ही. हा साया काय कशावर केलेली रजिस्टरवर साया आहे त्या तुमच्या.
ए बापूराव, कागदपत्र कुठे निघू शकते ती?
रजिस्टर आहे माझ्याकडे दाखवायला.
असं कसं बोलतोय का तू?
अरे बाबा, काय अवघड.
कशाचे पैसे माझी, कशाचे कुठले पैसे घेतले तुम्ही? 10 लाख, 10 लाख तुम्हाला दिले ती, एवढं सोपं नाही. आणि पैसे मी व्याजासकट घेणार ही लक्षात ठेवायचं. 10 लाख तुम्हाला दिलेत ना, अशी वसूल करायची पण ताकद आहे, कळलं का? हे लक्षात ठेवा.
अरे कुठलं पैसे दिले
प्रवीण म्हणते ती, हे लक्षात ठेवा.
कुठलं पैसे कागद खोटे असू शकते ती.
तुमच्या आईचं तुमचं आम्ही सोड सोड, नाही नाही सोड रे तू,
काय का अहो, काय डोक्याने
अरे आपण
सोड तू. आज त्या माधुरच्या नाही नाही सोड, सोडणार नाही दिसणे आज.
डोक्याने त्यांचं बघू आपण. थंड थंड डोक्यानं आपण विचार करू.
माधुरच्या तसे संपवून टाकणार दिसणे आज.
अहो तुम्हाला मी सांगतो तेवढं करा, तुम्हाला मी सांगतो तेवढं करा.
ती काय माझ्या नादाला लागली ती. हा पुरावा मागते ती 10 लाखाचं मला.
तर आता गाडी बसा त्यांच्याकडे आपण बघू काय असेल.
हा माधुरच्या सोड रे तू, सोड तू.
नाही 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 नाही, अहो मी म्हणतोय ते करा तर बसा तुम्ही गाडीवर,
हा लक्षात ठेवा, गाठ माझ्याशी आहे,
पैसे द्या.
ए तू जा,
घेतलंच नाही त्या पैसे.
आम्ही पण याचीच वाट बघत होतो.
गाठ गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवायचं, समजलं का? हा सावकार मध्ये ती सावकार, गाठ माझ्याशी आहे. परत सांगितलं नाही म्हणाल, भल्या भल्यांना पाणी पाजलंय सावकार म्हणते ती मला. एवढं सोपं नाही, पैसे व्याज द्यावंच लागेल तुम्हाला.
जाऊ दे, काय करतोय आपण पण ह्याच गोष्टीची वाट बघत होतो.
बघ मुन्ना, पुन्हा काय अंगलट येऊ नये आपल्या.
तू जा रे, मी आहे, बघायला काय आहे ते, जा.
19,000.
पैसे पैसे जर त्यांचा बाप दिल 10 लाख रुपये नाही म्हणते ते, सुट्टी नाही त्या मनोहरन मुन्नाला पण. सावकारांना आता लागायचं एवढं सोपं नाही. हा नाही नाही, अरे शांत काय डोकं बिकं फिरलं का तुझं?
शांत
10 लाख रुपये दिलेत त्यांना आणि म्हणते ती कसलं 10 लाख? हा
शांततेत वाईट घेतलं बरं पडेल.
10 लाख असं सोडील पण सोडायचं नाही त्यांना मी, डोक्यात बसल्या माझ्या.
अहो काय झाले?
अहो ते सकाळ मनोहरन मुन्ना,
अहो तुम्हाला ते मनोहर म्हणणं सांगितलं होतं बघाय, ते पैसे नाही गेलं 10 लाख आणि ते म्हणते ते आम्ही नाही कबुलेलो.
म्हणून हा हा हो हो हा.
सावकारांना आता लागायचं एवढं सोपं नाही. 10 लाख व्याजा सगळे द्यायला लागतील, 10चं 20 घेईन पण सोडणार नाही तेच मी.
अरे लेखी आहे आपल्याकडे त्यांचे.
अहो लिखी आहे पण आता ती नाही म्हटल्यावर काय करताय? त्याला काय तरी डोक्याने हे केलं पाहिजे ना.
अरे अरे पुन्हा फाटली वाटत यांची.
सुट्टी नाही, सुट्टी नाही. मनोहरन मुन्ना पक्की माझ्या डोक्यात असते आता, सुट्टी नाही. कळलं?
आता काय करायचे?
एक काम करायची, तिथं त्या कपाटात खाली ड्रावर मध्ये हे आहे विषार व्हायच औषध आहे, ती घ्या, मी गालाच घेतो.
हा बर.
शांत शांत राहून चालतोय बापूराव आता.
घ्या वाईट घेतल्यावर काय करायचं.
अरे वा वा मदिरा, वा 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 वा, इथे सगळी सोय आहे, बरीच आहे.
लावतो पद्धतशीर कार्यक्रम आता.
हेच का औषध?
हा हा घ्या.
हे घ्या.
शेठ ध्यान वाय शांत राहा.
ग्लास दोनच आणले का?
आपल्या दोघाला.
ग्लासात कशाला कोण ग्लासात पितोय मी, एवढं सोपं आहे. सुट्टी नाही त्या मनोहरला आणि मुन्नाला पण.
अहो आपल्या दोघांसाठी हो.
आपण यात घ्यायचे का?
हा,
मी म्हणलं त्यांनी सगळी बाटली संपवली वाटतं.
आपल्या दोघांसाठी ती बाटली पिते ते.
हा,
मनोहर आणि मुन्ना एवढं सोपं नाही, सावकार नादाला लागायचं आता.
मला नको, मला नको, तुम्ही दोघे टेन्शन मध्ये आहे, तुम्ही दोघच घ्या, मी आज थम्सअप पितो.
मुन्ना पद्धतशीर कार्यक्रम लावतो मी तुमचा आता.
त्यात आता
घ्या प्रवीण शेठ, तुम्ही औषध घ्या, थोडं बरं वाटेल तुम्हाला, घ्या.
काय आहे शेठ, व्हायचं शांत डोक्यानं विचार करून सगळं करू.
नाही डोकं माझ्याकडे भरपूर आहे तसं, मी करतो कार्यक्रम लावतो बरोबर आता.
अहो पण मी काय म्हणतो, तुम्ही त्यांना एवढे 10 लाख रुपये दिलेच कसे? हा
अहो गावातली ती जवळची माणसं आहे ती ना, त्यामुळे दिलं.
हा
त्या मनोहरचं बी आज कंडिशन बिकट होती.
हा, मी ऐकलं गावामध्ये ते मनोहर म्हणजे त्यांच्या वडिलांचा काहीतरी खून वगैरे झाला होता ते जमिनीच्या बाबतीत, तेच ते का?
हो, पण ती त्याला काय आहे, त्याचा वडिलाचा
अच्छा,
अरे बापूराव ती संपून टाक.
नाही मी भीतोय,
ती काय पेल्यावर आपल्याला तो काय पण बराळतो.
हा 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 हा, घ्या ना तुम्ही, घ्या, धरा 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 धरा.
मुनीमजी तुम्ही काम करा तुमचं.
पण आता आहे का नाही तोडून टाकलेली होती.